म्हणजे म्हातारी पाहिजे आणि पोरामध्ये म्हातारा.
पुरी म्हणजे म्हातारी, म्हातारा
हा जुनी म्हणा आपली, मेळा का जुना तर फुट नाही जुना.
कुठे नाही जुना
जुना माणूस असेल मेळ्यात बायका म्हाताऱ्या बोलून घेऊया, पुढं काढणारे रस्ता आहे.
नाही. हा हाक मारून घेते तिला.
तिला बोलून घ्या आणि व्यवस्थित बोलवा तिला.
हा हा होय होय.
माझं नाव सांगू नका बरं का, कारण माझं ती झाली भांडण पाहिजे.
नाही नाही तुझं नाही सांगत. अगं ते कशावर
अगं तिनं माझ्यावर संशय घेतला, ती म्हणजे माझ्या माता माझ्या म्हाताऱ्या संग तू का जाते?
ते कसं काय बरं? अहो काय कशाला?
आता कुठे पाण्याला गेली जगरा संघ संशय गोरा तिला बोलून घ्या तुम्ही.
अगं असं म्हण नका, म्हातार सगळं जात. अगं मावशी मावशी हे अगं हो हो पोरीने उघडी केली तिला बाप का
थांब, त्यांना काय म्हणू नको, त्यांना माझं कोथिंबीरीचं रान बघायचं आहे.
तुझा कुठं मागाय अगं थेरडे, तुला उशीर लागला म्हणून पुरी चिडल्या त्या.
हा अगं मी तुमच्यासारखे काय सुटक आहे का?
म्हणजे तुला कुठे गुतवली?
अगं गुतवली नाही, माझ्या पाठीमाग प्रपंच आहे, दोन चार तीर आहेत, त्यांना जावायच्या, सासू सासरा आहे, लेकरं बाळायची, पंधरा सोळा नवरा इथं.
अगे बाई पंधरा सोळा नवरा
एक बाई पंधरा सोळा नवऱ्या कुठे बायला
हे मला सांग, द्रौपदीला किती होतं?
पाच होता.
होतं का नाही? मग मी सोळा केलं म्हणून तुमच्या बाजू काय बिघडलं का?
अगे बाई इथला अजून सोळा कर का आमच्या पाच जाते.
मग बत्तीस करते सोळा तुम्ही दोघी ना, सोळा मी सांभाळा.
अगं बाई तुला काय सांगायचं मावशी, एक एक नवरा आहे त्याचं सहा सहा वेळा आम्ही तोंड बघत नाही.
काय झालं? हा ग सासा म्हणजे तोंड बघत नाही, वर्षावर भागत असेल का?
काय वाचन अगं असं म्हणणार लागलं.
चहा पाण्याचं म्हणते मी. बघ माझे लेकर कशी फिरायला लागली बघ.
आणि पोर पोरी तुझ्या कशी
माझीच आहे ती, ती माझी आहे ती आई बाजाराला निघाल्यावर बघायला आले.
अगे तुझ्या माग आल्या ते त्या बर उशीर लागला.
हा सगळ्यांची तयारी झाली झालेत का?
सगळ्या मुलीची तयार झाली. नवरा पोरगाने मान विचार.
कुणीकडे झोपी करू?
ए कुणीकडनं म्हणजे काय?
अगं मान विचारायला कुणीकडं तर विचारते.
हा विचार ना.
हा
अनिल काठी यांनी शंभर रुपये दिले, त्याबद्दल आम्ही आभार आहे बरं का.
मग तू घेऊन निघालीस काय?
तुला मला दिले.
तुला दिलं तर मग घेऊन जा.
मग एक काम कर, त्या पोरीची कुठनं सुरुवात करते मला सांग, म्हणजे फोटो करायला.
बर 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 सुरुवात कर. हा नंबर एक, नंबर एक आपली तयारी झाली का?
काय झाली खारी बुंदी.
माल काय घेत आहो? बारक्या पोरांची
ए अगं बेस्ता बसता जाईल पदार्थ खारी बुंदी बुंदी बुंदी.
खारी. माझी जीभ जड यायला लागली. गळ्यात ना नेसतीच काय नेसायला?
हा तेरे लिए जानम
कानपाट फोडून शब्दा घेतल्यावर काय ग? हा आणि गळ्यात काय ग?
घातले की मनी मंगळसूत्र चीज घेतलास.
कुणाचं कुत्र? मने मंगळ कुत्र म्हणता येईल. आपली तयारी, बाजारची तयारी. हे मुख आहे का काय?
ए मावशी, अगं ही घरला जाऊन घेऊन आली तर काय काय ग?
मुख्य आहे काय? अगे बरं झाले इकडे. मुख धरून हाकला बुवा म्हणते ती ह्यालाच.
ए?
मला मुख्याच बोलायचं, बोलू का?
हा बोल की तिला.
आ, अबे.
आ उ फका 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 फका.
नवरा मारून रेल्वेने गेलाय म्हणते रेल्वेनं. अबे, अ, अबे, ए. काय झालं मग तुला बोलायला येत असताना मला तशी माझी एक आपदा केलीस.
काय म्हणली? अगं तू चेष्टा केली का?
अगं ह्या चेष्टानं माझी दातखिळी बसली असती का नाही?
कशाला?
मग काय कर, मी तुझी मस्करी केली का? असं चालू तुला नकल आहे ती अगं नकल लागते.
हो का?
माल काय घेतलास ग?
हलवा.
कुणी बी नो, कुणी बी घेऊन खावा.
काय? अगं बदामी हलवा का?
हे नाही घेतला तर चालतंय.
चालतंय की.
आणि नुसती काय साडी गळ्यात जाऊ दे पुढं.
नऊवारी साडी मंचनी.
आपली तयारी हे काय समोर उभा राहिलेली मंडळी आहे, तिने जरा खाली बसून घ्या.
ग काय ग
घे तुझ्या मनानं, तुझ्या मनानं माल घे.
घेऊ?
घे.
अं, माझा घेते.
काय मूत
जरा वाज देऊ का? वाटीत अगं जरा पिऊन बघ.
जा की तुझ्या भावकीला पाच नेऊन. नका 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 तुझा आता ह्या उन्हाचा लय वाढ लागेल मी माझा.
अगं मँगो घेतला ग.
हा म्हणजे थंड पे.
हा.
आणि निश्चित काय काय ग
नेते ना. तुझी बुलाई.
हातात हातात काय तर द्यावं माझ्या तिचे गेले काय नेसायला लागल्यास.
अगं साडीचं नाव आहे.
आणि गळ्यात इकडे जातात त्यांना पण बांधा.
गळ्यात नेकलेस.
आपली तयारी कुस्ती आज आहे का उद्या येते यात्रा कमिटी? उद्या येते काय? पैलवान आज आला आज आलाय म्हणून म्हणलं. आपली अगं रेल्वेचा डबा आल्यावर आलीस म्या काय ओळखायचं?
ए तुला काय पैलवान दिसतोय काय ग? हा हा असल असल.
माल काय घेतलास?
ए मावशी मला विचारले आणि काय म्हणून आणि कुठं?
हो तुला विचारत्या माल काय घेतलास? तू इथं जागी झाली नाहीस काय अजून?
नाही.
अगं तुला इथं विचारते माल काय घेतलास?
आणि कसं?
तोंडानं सांड सांडून लवंडून पालत करून त्यावर बस.
आणि सांडू? हे मावशी इथं सांगू का तिकडं ग?
हा बघ त्या रेल्वेच्या रोळाच्या पलीकडचं
ए कुठं आहे का इथं रेल्वेचा रोळ?
ती काय समोर दिसते ती गेट त्याच्या पलीकडे अंधारात जावं म्हणजे मला बी कळेल.
हाय वय.
हा का इथनं सांग इथनं जायचं आपल्याला.
ए मी घेतलं ग आंबट ताक.
काय का ताक?
हा माझं मन आहे पाक.
वा वा घे घे घे. होय होय होय.
आणि तू ना गडे, तू ना गडे, ते तो टोपीवाला त्याच्या खाली जाऊन वाग.
हा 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 होय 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 होय. ए, काय गिरायक बी गाठून दिलीस का माझ्या भागातलंच? आता ते मला बी दमवायचं आणि ते बी दमायचं.
ए का
ए पण त्यांचं नाव घ्यायचं नाहीच. ते माझं जुनं गिराईक काय मग जुनं गिराईक म्हणजे अगे दही दूध द्यायला म्हणते का मी?
ठेवलेलंस? मग आता डबल ठेवाने. मग आता दूध द्यायलाच म्हणतोय ग.
आणि निश्चित काय हा, ये.
मला घेऊन चला. अग साडीचं नाव आहे नाही त्या पिक्चर मधली एक दाणे.
मला घेऊन चला जमीनची साडी. आणि गळ्यात तिला घरला घालवा.
का ग?
अगं आता ह्या वयात एकदा आणि ह्या वयात.
ए मग किती ग?
अगं मी तुमच्या वयात होती तेव्हा एक दाणी घालत नव्हती, कायम तीन दाणी.
मग किती ग? अगे हा का दागिना झाला काय?
तो घातला नाही?
नाही.
ए तो घातलाय का?
ए तुम्ही कोणी तीन दाणे दागिना घातलाय का? ते पलीकडे गेले तिने घातलाय का? हा मग ते लपाय का लागली का? त्या तीन दाणे दागिन्याला भिले बरं का ती. हे बघ तीन दाणे दागिने कसं असते सांगू का?
हा सांग माट सांग.
हे बघ हेकडल्या कडेला ह्या ह्या टिपऱ्या म्हणे.
अगे एवढा मोठा काय?
अगे लॉकडाऊन मुळे वाढला का काय? नाही नाही हा एवढा एवढा म्हणे सोन्याचा. आणि हिकडल्या कडेला
अगं गळफास लागेल की.
हा नाही ग, हे बी एवढाच म्हणे आहे. आणि मध्ये असा लांबडा म्हणे असतो.
अगं त्याला कोल्हापुरी डोरला म्हणतात.
तेच ग कोल्हापूर वाड्याचं मोरलं. झाली का तयारी? आणि कोण आहे?
हॅलो, एक मिनिट आहे.
हॅलो,
समोर उभं राहिले ना सर्व.
अगं तू उठून तर उभा राहा की, उठून उभा राहते.
का ग?
अगं बाई मी म्हणलं रांगत आली का काय? माल काय घेतलास?
मी बाई शंकरबाई.
हा शंकरपाळी. अरे वा. आणि नेतीत काय?
माधुबाई.
मागमाळी. आणि गळ्यात इकडे भैरू कोळ्याला गळ्यात अडकावून कुठे तर ठ्यास लागून पड म्हणजे बघ कसं होतं या.
भैरव कोळी.
आपली तयारी हो.
झाली की का?
माल काय घेता?
घेते ना.
काय तुझ्या मा माझ्या मनानं?
काय घेऊ मावशे?
हा
माझा माल साधा सोपान एकदम सुटसुटीत, इसकटून नाही का, सुट्टा सुट्टा करून आणले.
बघ सगळा इस्काटून आणला येईल आणलाच आहे उन्हाळ्याचे.
आता हे दिवस कशाचे आहे ना, मग आपला माल कसला नाचका कुचका, तो जर चिटकून बसेल तर काय होईल?
अगं नाचका कुचका. अगं माश्या बसत्याला त्याच्यावर तर नाही का?
वाशी गिऱ्हाईक लागत काय? म्हणून मी घेतले दोन.
नाही नाही नाही. बाम गोळ
जा लढायला पाकिस्तानला.
तू म्हणली की गोळ.
लोण्याचे गोळे, लोण्याचे नाही ग, लोण्याचे नसते की शालू नसते लोकांचा दागिने घालते बिन भोकात.
हा लवण्याच गोळ. आणि निश्चित काय नटाय चुकलीस.
काय झालं?
अगं मी म्हातारी झाली, तरणीची म्हातारी झाली, म्हातारीची पुन्हा तरणी व्हायला लागली, पण ही बिनभोकाचा दागिना मी काय बघितला नाही.
हा काय सांगतेस? बघितलं नाहीस, घातला बी नाही आणि मी दाखवलं तर मावशे पाय जोडवी घातली तर होल म्हण ग, कानात डुल घातला तर आहे ना, नाकात नथ घातली तर, पोटात अंगठी घातली तर होल ग, आणि हातात बांगडी घातली तर
नाही का बाय घातला बी नाही तर सांग बरं. भोक. हा होल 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 भोक होल होल. हा तुला लय की ग मोठं भोक.
आहे ना.
होय होय.
म्हणून म्हणते शालू नसते लोकांचा दागिने घालते बिन भोकाचा माल घेऊन तयार झालं.
झाली तयारी? चला पुढं. हो राधवा का?
अगे राधा काका गुदवा का झाली ना.
नाही नाही राधाबाई तुमची तयारी झाली का? झाली ना.
हा तुंफा तुंफा आतो चमचम
माल काय घेता? ओम तुंप. आणि नेसता काय? हा आतून चमचम, आतून चमचम आणि वरून टमटम,
टटम नाही माझी साडी आतो चमचम.
आतून चमचम.
हा खाली स्वर.
गळ्यात खाली सर, वर हेड मास्तर, त्याच्यावर शाळा, शाळेवर पोर, पोरावर मला पसरायला हवा.
हा लोकांची लेकरं मार तू.
अगं त्यांना दिष्ट होणार नाही म्हणून. झालं तयारी?
हा तू का
मी पण माल घेते आज. मी आज काय घेते बघ, सांगते तुला.
काय घेतेस?
बघ मी आज घेते ताकाची कढी.
सांग सांग. म्हणजे ताकाची कढी पडते कशी काय ग?
हा. अगं ताकाची कडी एकाची कशी तुला माहित आहे का? बाजारात जायचं, खाली डेरा ठेवायचा आणि मोठ्याने हरवून द्यायची, कडी घ्या कडी.
ठेवायचा. कशी म्हणायचं? कढी घ्या कढी.
ते लगे उठलंच गडी खायला कडी.
कढी प्यायला, कढी प्यायला.
रुपयाला फोरकान बिगर दाताच्या माणसानं कुठं बी वरपा बिननाडीची झाड.
आटेस की काय? अगे बाई, आमची फिटली बिटली तर का?
हे भोंगळ्याला लई पोळ वाटतंय, पळून बघता का?
ए, नको बाई आम्हाला.
मग हा मग गळ्यातोय लोट अडकावलाय.
आणि काय? हा? काय म्हशीची अवलाद आहे का?
आग म्हशीच्या अवलाद नवा म्हाताऱ्याने लोट अडकावून टाकला, कोणाच्या पिकात शिरायची गरज नाही.
होय ना?
तो काळा कृष्णाला अडवतो नडवतो, आपली चेष्टा मस्करी करतो, त्याची वाट चुकवायची आणि आडमार्गात निघायला बघायचं.
अडवतो. हा ना. चला.
चला.